अरे बा, चलो. नमस्कार मित्रांनो, अ, आपण सध्या आहोत जे एस कॉलेज येथे. रोटरी क्लब ऑफ Jalna मिडटाऊन हे ओळखल्या जातं आपल्या अ, सामाजिक कार्य, विविध उपक्रम राबवण्यासाठी. काही वर्षापासून त्यांचा दांडियाचा इव्हेंट खूप फेमस झालेला होता. मागच्या वर्षी त्यांनी एक कार्निवल म्हणून एक नवीन काहीतरी जालनेकरांसाठी आणलं होतं. यंदा त्यांनी अ, अ, आपण जे एक लहानपणी काही वर्षांपूर्वी बघायचो, एक आनंदनगरी म्हणून राहायचं, मेळा मेला लागला असं सगळीकडे सर्वत्र चालायचं. ती प्रथाच जवळपास आता कुठून कुठं बंद होत जा आलेली आहे. तर तीच प्रथा पुन्हा जुन्या आठवणी पुन्हा अ, परत याव्या यासाठी आता रोटरी क्लब Jalna मिडटाऊनने जॉय जंक्शन नावाचं एक इव्हेंट आणलं आहे. येत्या पंचवीस ते सव्वीस जानेवारी रोजी हा इव्हेंट होणार आहे. तर या इव्हेंटबद्दल आपण माहिती जाणून घेऊ. आपल्यासोबत आहे, अ, रोटरी क्लब अ, Jalna मिडटाऊनचे जे कार्यकारिणी आहे त्याच्यातले. अ, नेमकं हा इव्हेंट कसा आहे याबद्दल अ, जनतेला काय माहिती द्याल?
बेसिकली हा इव्हेंट म्हणजे एक फनफेअर आहे. त्याच्यामध्ये आम्ही वेगळे वेगळे राईड्स, ॲक्टिव्हिटीज आणि सगळं असं मिक्स एक जॉय जंक्शन ठेवलेले आहे. जॉय जंक्शन म्हणजे लोकांना इकडे फ्ली मार्केट किंवा काही स्टॉल्स तसं काहीच नाही ठेवलं. याच्यामध्ये एक नवीन अ, करण्याचे प्रयत्न आहे. जे जुनी आपली आनंदनगरी होती किंवा आपण जे दुर्गामातामध्ये मेळा पाहतो, हे सगळं मिक्स एका ठिकाणी आणलेलं आहे. अ, इकडे लोकं आपलं मित्रपरिवारसोबत येऊन फक्त एन्जॉय करणार आणि एकदम नॉमिनल तिकीटमध्ये भरपूर शोज वेगळे वेगळे ठेवलेले आहे. अगोदर आम्ही सकाळी अकरा ते रात्री दहापर्यंत प्लॅन केलं होतं, पण मात्र ह्युमिडिटी पाहून आता आम्ही प्लॅन असं केलं की आम्ही दुपारी तीन ते रात्री रात्री दहा ते अकरा वाजतापर्यंत हे ठेवू.
जसं की आपण बघितलं की जॉय जंक्शन, जे मी सुरुवातीला सांगितलं, आनंदनगरी ज्याला आपण म्हणतो आणि जे दुर्गा मातामध्ये आपण जत्रा पाहण्यात येते, मेळा लागतो, ते त्याचं दो त्याचं एक कॉम्बिनेशन म्हणून एक काहीतरी वेगळं करण्याचा प्रयास अ, मिडटाऊनच्या वतीनं, रोटरी मिडटाऊनच्या वतीनं करण्यात येते. अ, तुम्ही सांगाल की नेमकं याच्यात विशेषता काय काय आहे, काय अ, वेगळं येणार आहे इथं, अ, दर्जे म्हणजे जे जालनेकरांसाठी काय वेगळं आहे इथं?
हे जॉय जंक्शन लोकांसाठी पंचवीस ते सव्वीस तीन वाजे ते दहा वाजे फुल एंटरटेनमेंट होणार आहे. तुम्ही आपल्या फॅमिली बरोबर या. इथे मोठी मोठी राईड्स तुम्ही बघतायत, याची तयारी झाली आहे. मोठी राईड्स आहेत, भरपूर गेम्स आहेत, जिंकायला पण भरपूर मिळणार तुम्हाला आणि खूप मजा येणार. चांग डिलिशियस फूड आणि सर्वांना खूप मजा येईल.
वेगवेगळ्या राईड्स राहणार आहे इथं. अ, इथं म्हणजे स्पेसिफिकली काही एज ग्रुप आहे की त- त्या एज ग्रुपसाठीच ठेवण्यात आलं आहे किंवा अ, काही वेगळं एज ग्रुप आहे, लहान मुलांसाठी वेगळं, मोठ्यांसाठी वेगळं, किती एजपर्यंत इथं लोकं येऊ शकतात आणि आनंद घेऊ शकतात?
यामध्ये वे एज ग्रुप असं काही नाही, लहान मुला मुलापासून मोठे वयागटात सर्व काही येऊ शकतात. खूप सारी ॲक्टिव्हिटीज आहे. अ, आमच्याकडे टोरा टोरा राईड, जायंट व्हील आणि डिफरंट गेम्स, म्हणजे याच्यामध्ये छोटे मुलं विथ सेफ्टी ते पाहू शकतात. We have मतलब पेट शो पण आहे आपल्याकडे, जादूगर पण आणला आहे आम्ही, चार्ली चॅपलिन शो पण आणला आहे. आणि आम्ही टायमिंग असं ठेवलं आहे की अ, दुपारीपासून रात्रीपर्यंत, म्हणजे लोकांना त्यांचे सर्व काम कर करून ते येऊ शकतात.
जसं चार्ली चॅपलिन आणि जादूगरचे शो आहे, हे वेगवेगळे म्हणजे डिपार्टमेंटमध्ये जसं राईड्स वेगळ्या राहणार आणि शोज वगैरे वेगळे राहणार, त्यांचा टाईम संध्याकाळी, दुपारी, त्याबद्दल काय?
राईड्स तर पूर्ण वेळ चालणार तीन ते दहापर्यंत आणि जे शोज आहे ते त्याच्या आहे ना टायमिंग आहे. एक शो म्हणजे पहिले जादूगर शो, नंतर street street show, street circus type, नंतर पेट शो, लहान मुलांसाठी ते एक अट्रॅक्शन राहणार, म्हणजे छोटे छोटे डॉग त्यांचा काही एक छोटासा शो, आणि नंतर खूप सारे वेगवेगळे ॲक्टिव्हिटीज, छोटे छोटे गेम, मोठे गेम, खूप काही आहे आपल्याकडे. आणि या आमची हीच विनंती आहे, तुम्ही या एकदा भेट द्या आणि फु फुल मस्ती मजा करा इकडे मिडटाऊन मेलामध्ये. धन्यवाद.
जसं इथं प्राण्यांचं, लहान प्राण्यांचं पेट शो देखील आहे, सर्कस टाईप छोटं एक सर्कस ठेवण्यात आलं आहे. चार्ली चॅपलिन आपण जे टी व्हीत पाहत होतो, लहान मुलांना खूप आवडतं. जादूगर जे आता कुठून कुठं जादूगर ही प्रथाच बंद होत चाललेली आहे. एक जादूगर म्हणजे खूप मोठं एंटरटेनमेंट राहायचं लहानपणी, अ, आमच्या लहानपणी. तर आता त्यांनी एक रोटरी क्लबतर्फे हे इंट्रोड्यूस करण्यात येते, पुन्हा रिइंट्रोड्यूस करण्यात येत आहे की हे अशा प्रकारे थोडंसं कॉम्बिनेशन जत्रा आणि सगळ्याचं. तर हे जे इथं सगळं म, वेगवेगळ्या राईड्स आहे, शोज आहे, तर त्याच्या व्यतिरिक्त तर जेवणासाठी काही अ, वेगळ्या व्यवस्था, वेगळे स्टॉल्स असं काही अ, ठेवण्यात आले का?
या आमच्याकडे जेवणासाठी आम्ही स्टॉल्स पण ठेवलेले आहे. या इथे लोकांना वे वेगवेगळ्या वेळा व्हेरायटी फूड पण अवेलेबल आहे. ते इथे येऊ शकते आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारचे फूड खाऊ शकतात. त्यासोबत आम्ही दोन दिवशी लकी लकी ड्रॉ पण ठेवलेले आहे. आम्ही पर पर दिवशी पाच लकी ड्रॉ उघडणार सर्व जनतेसाठी, ते पण आहे. आम्ही विनंती करतो जालन्याच्या लोकांना या मेळामध्ये यावे आणि खूप मजा करावे.
पंचवीस ते सव्वीस ॲक्च्युअलमध्ये डेट आहे, पंचवीस जानेवारी शनिवार आणि सव्वीस जानेवारी रविवार रोजी. अ, हा जो इव्हेंट तुम्ही करत आहात, इथं जे स्टॉल्स आहेत, हे जे राईड्स वगैरे तर निश्चितच बाहेरचे लोक असतील, तर जालन्यातले पण काही स्टॉल्स आहेत, त्यांच्या काही गेम्स आहेत, काही व्यंजनं आहेत खाण्यासाठी, त्याच्याबद्दल अ, काय माहिती द्याल?
अ, खाण्याचे जे स्टॉल्स आहेत ते आम्ही एक्सक्लुझिव्ह सुमित किचन्सला रिक्वेस्ट केलेली की ते आमचे मेंबर पण आहेत आणि त्यांचं जे फेमस सगळे फूड आयटम्स असतात, तर सुमित किचन्स हे एक्सक्लुझिव्ह फूड काउंटर राहणार आम्हाला. आणि जे गेम्स आहे त्याच्यामध्ये आमचे रोटरी मिडटाऊनचेच काही लोकांनी अ, वेगवेगळे गेम्स अरेंज केलेले आहे लोकांकरता.
तर या गेम्समध्ये म- मोठे लोक पण, जेंट्स पण पार्टिसिपेट करतात?
Every age every age every age म्हणजे ते आपले आनंदनगरीमध्ये रिंग गेम होते, तुमचे बलून शूटिंग होती, ग्लास अँड बॉल गेम्स होतं, असं वेगळे वेगळे म्हणजे common to few wooden games सगळं मिक्स केलेलं आहे. सगळे म्हणजे तुम्ही तीन वर्षाचे मुलांपासून तर फिफ्टी इयर्स सिक्स्टी इयर्सचे लोक पण एन्जॉय करू शकतात.
की सगळे गेम्स आणि सगळ्या राईड, सगळ्या ज्या गोष्टी इथं जॉय जंक्शनमध्ये राहणार आहे ते महिला देखील आनंद घेऊ शकतात. प्रत्येक वयोगटातील लहान असो, मोठे असो, वयोवृद्ध असो, ते पण एन्जॉय करू शकतात. अशा देखील तिथं व्यवस्था करण्यात आली. आता सर्वात मुख्य प्रश्न म्हणजे इथे तीन ते दहा तुमचा वेळ ठेवण्यात आलेला पंचवीस आणि सव्वीस तारखेला, तर हे जे अ, तुम्ही काही शुल्क आकारत आहात का?
हां, आम्ही एक नॉमिनल हंड्रेड रुपीजचं शुल्क आकारणार. त्याच्यामध्ये सगळे शोज फ्री राहणार आणि लकी ड्रॉ असणार. चार ते पाच वेगळे वेगळे शो असणार. त्याच्याकरता कोणतेही वेगळे तिकीट नाही घ्यायचे त्यांना. Entry ticket includes that all the shows, magic show, dog show, Indian street circus, that will be in the ticket only. त्याच्यानंतर जर कोणाला राईड्स आणि गेम्स ॲक्टिव्हिटी पाहिजे तरच त्यांनी वेगळं कुपन घ्यायचं. त्याच्याही शुल्क नॉमिनल ट्वेंटी फिफ्टी रुपीज तसं ठेवलेले आहे.
जसं की म्हणजे तुम्ही त- तीन वाजता जर इथं एंट्री केली तर तीन ते दहापर्यंत मला फक्त शंभर रुपयेच मोजावे लागतील.
If they want to buy see only the shows, जर त्यांना वेगळ्या ॲक्टिव्हिटीज खेळायची असली, वेगळ्या राईड्स खेळायचे असले तर त्याच्याकरता त्यांना कुपन्स बाय करावे लागणार.
जसं की अ, पूर्ण क्लबच्या वतीनं जे सदस्य आपल्यासोबत उपस्थित होते त्यांनी सांगितल्याप्रमाणे इथं जे आनंदनगरी होत आहे, इथं म्हणजे जे जॉय जंक्शन आहे, इथं वेगवेगळ्या राईड्स, वेगवेगळे व्यंजनं खायला भेटणारे, शोज होणारे, पेट शोज आहे, त्याच्यानंतर सर्कस आहे छोट्या अ, म्हणजे वेगवेगळ्या याच्यात अ, केलेली, त्याच्यानंतर चार्ली चॅपलिन शो आहे आणि अ, शंभर रुपयाच्या शुल्कामध्ये आपण तीन ते दहा अकरा वाजेपर्यंत तुम्ही एन्जॉय करू शकता वेगवेगळे शोज. इथं वेगवेगळ्या ज्या आपण लहानपणी बघायचो छोटे छोटे गेम असायचे, रिंग फेकायचा असतो, ते बलून शूटिंग म्हणतो आपण ज्याला, बंदुकीनं आपण फुगे फोडायची गेम खेळायचो, असे वेगवेगळे गेम क्लबच्या मार्फत इथं उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर हा जो अ, एक वेगळा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न रोटरी क्लब Jalna मिडटाऊनने केलेला आहे, तर आपण निश्चितच याचा अ, आनंद घ्यावा. पंचवीस सव्वीस जानेवारी शनिवार रविवार अ, दुपारी तीन ते दहा वाजेपर्यंत हा अ, कार्यक्रम होणार आहे. तर हे सगळं इव्हेंट होणार आहे G S college, G S कॉलेजच्या प्रांगणावर हे सगळा उपक्रम राबवण्यात आहे जॉय जंक्शन. आपण निश्चितच आनंद घ्याल हीच अपेक्षा. मी अनुप राठी, पाहत रहा Parshwabhoomi Digital.